शांत हो, संयमी हो, कमी बोल आणि खूप हस आणि अजिबात रडारड करू नकोस.
खूप हस. काय लिहू, किती लिहू, कविता लिहू की पाठ, मम्मी माझी समुद्रासारखी, हसणं तिचं लाट.
Happy birthday to you, happy birthday to you. आई जोरात वाजव टाळ्या. Dear mummy, happy birthday to you.
तर मंडळी, एक साधारण आठवड्याभराच्या ब्रेकनंतर मी एक मोठा व्लॉग घेऊन तुम्हाला भेटायला आले आहे. पण निमित्तही खास आहे, कारण माझ्या मम्मीचा वाढदिवस होता. 8 ऑक्टोबरला मम्मीचा 48वा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केला. खरं तर या दोन्ही म्हणजे सेलिब्रेशनची आणि त्यानंतर आम्ही केलेल्या पार्टीची झलक मी मिनी व्लॉगच्या स्वरूपात तुमच्यापर्यंत आणलीच आहे. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा मी म्हटलं टोटल, कारण आमची सगळ्यांची बडबड एवढी असते, त्यामुळे म्हटलं तुम्हाला एक तो धमाल व्हिडिओसुद्धा दाखवावा. त्यामुळे हा व्लॉगचा प्रपंच खटाटोप असं म्हणता येईल. सो येस, बघा व्लॉग आणि एन्जॉय करा.
चष्मा लावायला पाहिजे होतं मला, मग दिसलं असतं पण तुला नंतर.
बस.
कालपासून केकचं प्लॅनिंग चाललंय, आता फायनली केक कटिंगला. ते वाथलते त्या ह्याच्याने, एसीच्या फ्लोने.
थंड असं करायचं होतं.
टॉमला आण. टॉम आज आलाय मारामारी करून. आणि साईशने याही वेळेला केली आहे कविता.
हे कालच लिहिलं आता काय मला
हा बोल बोल.
थोडक्यातच आहे. आई त्याचं शीर्षक आहे, ठीक आहे. आमच्यात मम्मी म्हणतात, पण भावना मात्र एक. आज आहे आनंद प्रसंग, कापू 48वा केक. काय लिहू, किती लिहू, कविता लिहू की पाठ, मम्मी माझी समुद्रासारखी, हसणं तिचं लाट. अनेक लोक बोलतात आम्ही एक दिसतो, माझ्या वाईटातल्या वाईट जोकवर दोघे खुलून हसतो. कॉलेजला जाऊन मला कळलं सगळ्यांना डबा नाही मिळत, सगळ्यांच्या आया 5 वाजता उठून नाही धडपडत.
हा.
पुढे जाऊन मी जो कोणी बनेन स्वतंत्र तिच्यासारखा राहीन, कारण शेवटी आम्ही दिसतो एक. उशीर झाला आता पप्पा, कापू 48वा केक.
कसं छान सुचतं तुला, खरंच छान छान छान, मस्तच.
सुस्त, खरंच छान लिहिलंय, खरंच छान.
मी कालच तुला
ते पण टॉमने सूर्यनमस्कार घालून सलामी दिली आहे. बिचारा जरा इंजर्ड आहे आज, ते बिचारा नाहीये तो.
तो सकाळपासून त्यांनी मला हे दिलंय गिफ्ट, मारामारी करण्याचं टॉमने.
चल आता केक कापू. पप्पा या.
अरे
Happy birthday to you, happy birthday to you. आई जोरात वाजव टाळ्या. Dear mummy, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
May God bless you. May God bless you.
तू खा पहिले, तू खा.
Birthday dear mummy.
अरे खा, खायचा आधी स्वतःवरती प्रेम करावं माणसाने.
स्वतःच खाऊ.
दे मी करू दे.
बरोबर बरोबर करणार.
हा आता सगळ्यांनी द्या. जा साईश तू पण.
हो जातो हा.
कडक आहे खूप केक.
केकची स्टोरी, केक काल 12 वाजता कापायचा म्हणून आणला होता.
जरा जरा बघितलंय.
आम्ही सगळे वर्किंग, म्हणजे मी वर्किंग होते, त्याच्यामुळे मी आले आणि हा
मला दे कापून थोडं.
तर मी आले 12 वाजताचा अलार्म लावला आणि मी झोपून गेले.
मला दे थोडं कापून.
त्याच्यामुळे काल रात्री केक कटिंग झालं नाही आणि आज मी आल्यापासून मी ऑफिसला होते सकाळी.
मला दे थोडं.
हा आता आम्ही केक खाऊन मग जातोय कुठेतरी, तुम्हाला दाखवते. वेट.
काय?
कसं वाटतंय मम्मीचा बर्थडे? एवढी मोठी तुझी मुलगी, तू पण वाटत नाहीस तशी एवढी म्हातारी.
एकच मोठी मुलगी.
कसं वाटतंय, काय शुभेच्छा देशील?
हो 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 हो, शुभेच्छा काय, तिची उर्वरित स्वप्न सगळी साकार होऊ देत. तिच्या माझ्याकडून अनंत शुभेच्छा तिला आणि शुभ आशीर्वाद.
आणि एवढंच? गिफ्ट आई देणार आहे आज आम्हाला, आई पार्टी देणार आहे. तर असा झाला मम्मीचा बर्थडे. म्हणजे अजून आता जस्ट केक कटिंग झालंय आणि ही साडी तुम्ही ओळखत असाल माझी, आणि सगळं रेडी मी केलंय आणि थोडंसं आता ते कुंकू वगैरे लागलं, पण ठीक आहे, आपली परंपरा आहे त्याच्यामुळे. मम्मी तुला वाढदिवस, मी कधी अशा विश विश करत नाही. <laughs> मम्मी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, मोठी हो.
Thank you.
आणि काय अजून बोलू तुला, शांत हो, संयमी हो, कमी बोल आणि खूप हस आणि अजिबात रडारड करू नकोस आणि अजून असं मस्त मस्त काय काय बनव आणि भरपूर फिरायला जा, मस्तपैकी एन्जॉय कर.
खूप खास.
Thank you.
Bye. तुला आता घेतलेलं मी.
फोटो काढायचा मला काय माहिती.
हा, असू दे तिला.
आता फायनली आम्ही चाललो आहोत जेवायला आणि बघू डोंबिवलीतच जाणार आहे. होता जरा मोठा म्हणजे दुसरीकडे कुठेतरी जाण्याचा प्लॅन, पण आत्ता ट्रॅव्हलिंग शक्य नाही आहे कारण आम्हाला पण परत, पण डोंबिवलीत पण मस्त जागा शोधली आहे.
मी आजपर्यंत येताना थोडा नाही
नॉनव्हेज जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की बघा, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
आतापर्यंत तुम्ही जर मी टाकलेले मिनी व्लॉग, डेली व्लॉग बघत असाल तर त्यामध्ये मी सांगितले ऑलरेडी की डोंबिवलीमध्ये जो ओव्हरब्रिज आहे ईस्ट वेस्टला जोडणारा, त्याच्या बाजूलाच हे यश एक्झॉटिका म्हणून रेस्टॉरंट आहे. तिथे मसाला क्राफ्ट असं त्यांनी एक नवीन त्याचा पार्ट असं सुरू केलं होतं. मागच्या वर्षीच्या वाढदिवसाला सुद्धा मम्मीला आम्ही इथेच घेऊन गेलो होतो. तेव्हा नवरात्र होती, पण यावेळेला बुधवार असल्यामुळे त्यांना म्हणजे जे नॉनव्हेज आम्ही तिघं चौघं खातात त्यांच्यासाठी ते सुटेबल होतं, म्हणून आम्ही या वेळेला गेलो.
आणि आता आम्ही आलेलो आहोत कुठे ते तुम्हाला आता कळलंच असेल. डोंबिवलीमध्ये असलेल्या यश एक्झॉटिकाला आलोय आणि आज हे चौघं जण नॉनव्हेज खाणार आहेत आणि मी अगेन मी व्हेजिटेरियन आहे. आता ऑर्डर दिली आहे, एक एक पदार्थ जसा येतो तसा तसा तुम्हाला दाखव.
मेन्यूबाबतची सगळ्यात साधी गोष्ट म्हणजे फार वाढीव मेन्यू नाही आहे, असं म्हणजे 50 पानांचा वगैरे मेन्यू नाही आहे, थोडका मेन्यू आहे पण व्हरायटी चांगली आहे. त्याच्यानंतर आम्ही ऑर्डर सुरू केल्या. फिशची आम्ही स्टार्टर मागवली होती आणि त्याच्यानंतर पुढे नॉनव्हेजचं मेन कोर्स होता. माझ्यासाठी अर्थात व्हेज सूप होतं, त्याच्या मॅनचाव सूप होतं, <laughs> पनीर टिक्का आणि त्याच्यानंतर ह्यांच्यासाठी नॉनव्हेजमध्ये हे प्रॉन्स, तंदुरी प्रॉन्स होते. मला ह्या सगळ्या स्टार्टर्सबरोबर येणारं जे ते कचुंबर टाईप असतो ना, तो कांदा, तो खूप आवडतो. पनीर टिक्का खात होते मी. त्याच्यानंतर एक एक करून सगळ्या रेसिपीज, डिशेस सॉरी, यायला लागल्या. ह्यांनी मम्मी पप्पांनी Kombdi Vade घेतले होते, म्हणजे आपले जे बेसिक घरी बनवतो ना आपण हे वडे, पण ते पण छान होते, चवीला खुसखुशीत होते. वडे खाल्ले होते मी ह्यांच्यामधले. चिकनचं ना घरगुती जसं आपला रस्सा असतो त्यापेक्षा जास्त थोडं क्रीमी लेअर होतं. आणि हे मटण लपेटा, ते आजी आणि साईशने मटण लपेटा शेअर केलं होतं. आणि एक सगळ्यांसाठी कॉमन, सगळे म्हणजे ह्या चौघांसाठी कॉमन ही प्रॉन्सची ग्रेव्ही असलेली सुद्धा एक, त्याला माझ्या मते नाव होतं प्रॉन्स मालवणी, ते ऑर्डर केलं होतं. भात मला लागतोच, त्याच्यामुळे मी पनीर नाही सॉरी व्हेज बिर्याणी ऑर्डर केली होती. ती पण छान होती, चविष्ट होती. व्हेज बिर्याणी का असते, मॅनचाव सूप का असतं, हे सगळं मी तुम्हाला कधीतरी नंतर सांगेन, कारण रीलमध्ये ना अनेकांनी असं म्हटलं होतं की मॅनचाव नाही म्हणत, मंचाव म्हणतात. मी पूर्ण सर्च करून सांगतेय तुम्हाला, त्याला मॅनचाव सूपच म्हणतात.
तर आता फायनली जेवण वगैरे सगळं झालं, आता निघणार परत घरी जायला निघालोय. साईश आणि हे लोक जातील आता ऑटोने आणि आम्ही गाडीवरून.
ए, मला जाऊ दे ना गाडीवर.
चांगलं होतं जेवण. ओव्हरऑल रिव्ह्यू द्यायचा तर क्वांटिटी वाईज खूप होतं, त्याच्यामुळे मग आम्हाला जास्त संपलं नाही. आणि आमच्याकडे जे खाणारे लोक आहेत ते म्हणजे इतका कमी ॲपेटाईट आहे सगळ्यांचाच. माझा नाही आहे, माझा चांगला ॲपेटाईट आहे, मी खाल्लं नीट व्हेजमध्ये जे काही होतं ते. आणि ह्यांनी नॉनव्हेजमधलं ह्या लोकांचं संपतच नव्हतं. मग आता थोडंसं पार्सल पण घेतलं. हां, आणि आता निघतोय फायनली. एक साधारण बिल नाही सांगत आता तुम्हाला किती झालं ते, पण आहे तसं म्हणजे थोडं
कॉस्टली.
चार जण, पाच जण.
कॉस्टली आहे पण क्वांटिटी आणि चव पण चांगली आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, वर्थ आहे एकदा.
जा दे.
आणि आम्ही कधीतरी येतो. नाही, मी बाहेर खाते, हे लोक जास्त खात नाहीत असे, त्याच्यामुळे.
झाडात फोटो काढाय.
तर चला, हे बघ, हे रातराणीचं सारखं झाड आहे, कितका सुंदर सुगंध आहे ना इथे. हा एरिया तसा डोंबिवलीतला तसा खूप शांत एरिया आहे. आणि आता घरी.
तर असा झाला मम्मीचा बड्डे आणि I hope तुम्हाला हे सेलिब्रेशन, डोंबिवलीतला तो हॉटेलचा रिव्ह्यू वगैरे सगळं आवडलं असेल. तर येस, चॅनलला नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ पण लाईक करा. एक हॉटेल सजेशन्स म्हणून तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करू शकता. आणि बाय the way, me mini व्लॉगची जी सिरीज चालू ठेवली, मी रोज माझ्या चॅनलवरती एक रात्री 9 ते 10च्या आसपास एक रोज डेली व्लॉग, मिनी व्लॉग येत असतो, तर ते सुद्धा नक्की बघत जा. आणि हा व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत do subscribe. चला, बाय बाय.